नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसला झालेल्या पोलीस म भरतीमध्ये जे काही जी केचे प्रश्न विचारले होते ते पाहणार आहोत. जमेल तेवढं स्पष्टीकरण आपण प्रश्नांचं करणार आहोत. चला तर प्रश्नांना सुरू करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? उत्तर येत असतील तर उत्तरं कमेंट करायची आहेत. विजेच्या दिव्याचा शोध लावला होता थॉमस एडिसन यांनी. पर्याय क्रमांक ए थॉमस एडिसन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक बी आहे बघा, एडवर्ड जेन्नर. तर यांनी कशाचा शोध लावला होता? देवीची लस. ठीक आहे, प्रश्न विचारलेला आहे, देवीच्या लसीचा शोध कोणी लावला? एडवर्ड जेन्नर यांनी. राईट बंधू आहेत बघा पर्यायामध्ये. विमानाचा शोध कोणी लावला प्रश्न विचारला जातो, तर राईट बंधू यांनी लावलेला आहे. त्यानंतर मार्कोनींनी कशाचा शोध लावलेला आहे? तर रेडिओचा शोध मार्कोनी यांनी लावलेला आहे. आपलं मूळ उत्तर काय? विजेच्या दिव्याचा शोध थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे नियतकालिक कोणते? कोणते आहे? दक्षता हे योग्य उत्तर असणार आहे, दक्षता. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कुठे सुरू केली? कुठे सुरू केली होती? पुण्यामधील भिडेवाडा. ठीक आहे, पुण्यातील भिडेवाडा. जर ऑप्शनमध्ये पुणे असेल तर पुणे आणि भिडेवाडा असेल तर भिडेवाडा. ठीक आहे, कधी सुरू केली होती विचारलं तर एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाडा या ठिकाणी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू करण्यात आली महात्मा फुले यांच्याद्वारे. ठीक आहे, महात्मा फुलेंवर काही प्रश्न विचारले जातात आणि एक तरी प्रश्न दरवर्षी विचारला जातो. तर कोणते प्रश्न असतात जे मोस्ट रिपीटेड आहेत? तर बघा, महात्मा फुले यांचा जन्म विचारला जातो अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. ठीक आहे, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला महात्मा फुले यांचा जन्म झालेला आहे. आता कुठे झाला ते मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे, महात्मा फुलेंचा जन्म कुठे झाला. ठीक आहे, महात्मा फुलेंचं मूळ गाव विचारलं जातं तर सातारा जिल्ह्यातील कटगुण. ठीक आहे, कटगुण हे सातारा जिल्ह्यातील गाव आहे जे महात्मा फुले यांचं मूळ गाव आहे. त्यानंतर त्यांचं मूळ आडनाव विचारलं जातं, फुले हे त्यांचं मूळ आडनाव नाही तर गोऱ्हे. ठीक आहे, गोऱ्हे हे त्यांचं मूळ आडनाव आहे. मूळ आडनाव काय? गोरे. हे देखील परीक्षेत विचारलेलं आहे. त्यानंतर most repeated five star rating असलेला प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कधी केली विचारलं तर अठराशे त्र्याहत्तरला केलेली आहे. ठीक आहे, अठराशे त्र्याहत्तरला केलेली आहे.
त्यानंतर त्यांचे ग्रंथ विचारले जातात, त्यापैकी अतिशय महत्त्वाचे तीन ग्रंथ गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड आणि ब्राह्मणांचे कसब. ठीक आहे, हे तीन ग्रंथ त्यांचे वारंवार विचारलेले आहेत. त्यापैकी गुलामगिरी हा फाईव्ह स्टार आहे. ठीक आहे, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड आणि ब्राह्मणांचे कसब. एक प्रश्न विचारला जातो आणखी, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोणास म्हटलं जातं? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असं म्हणलं जातं. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय आहे? महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा भिडेवाडा या ठिकाणी सुरू केली. त्यानंतर प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? कोणती आहे मित्रांनो? यकृत. पर्याय क्रमांक सी, यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृतातून खालीलपैकी काय स्त्रावते असा जर प्रश्न विचारला तर पित्तरस. यकृतातून पित्तरस स्त्रावतो. ठीक आहे, यकृताची पुन्हा वाढण्याची क्षमता खूप जास्त असते, म्हणजेच जर शस्त्रक्रिया करून यकृताचा सत्तर टक्के भाग काढून टाकला तरी उरलेला तीस टक्के भाग काही काळाने सत्तर टक्केचं रूप घेतो व यकृत पूर्ववत होते. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, वयाची किती वर्षे पूर्ण असणारी व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढवू शकते? किती वर्षे? तीस वर्षे. पर्याय क्रमांक सी, तीस वर्षे पूर्ण असणारी व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढवू शकते. सेम प्रश्न जर लोकसभेसाठी विचारला तर पंचवीस वर्षे पूर्ण असणारी व्यक्ती लोकसभेची निवडणूक लढवू शकते. ठीक आहे, राज्यसभा हे कनिष्ठ सभागृह असते, लोकसभा हे सॉरी राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असते आणि लोकसभा हे कनिष्ठ सभागृह असते. ठीक आहे, राज्यसभेचा कार्यकाळ नसतो मित्रांनो, राज्यसभा हे स्थायी म्हणजे कायमचे सभागृह असते, परंतु राज्यसभेतील जे काही सदस्य असतात ते दर सहा सहा वर्षांनी निवृत्त होतात. ठीक आहे, सहा वर्षे त्यांचा कार्यकाळ असतो सदस्यांचा राज्यसभेतील, आणि लोकसभेचा कार्यकाळ असतो पाच वर्ष. ठीक आहे, पाच वर्ष लोकसभेचा कार्यकाळ असतो. लोकसभेमध्ये प्रथम विधेयक मांडले जाते. कोणतेही विधेयक प्रथमतः लोकसभेत मांडले जाते, तिथे पास झाल्यावर ते राज्यसभेत मांडले जाते आणि राज्यसभेत देखील पास झाल्यावर राष्ट्रपतीच्या सहीने त्याचं कायद्यात रूपांतर होते. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर आहे बघा, राज्यसभेची निवडणूक लढवण्यासाठी किती वर्षे पूर्ण लागतात तर तीस वर्ष. आता मला राज्यसभेचे आणि लोकसभेचे एकूण सदस्य किती आहेत मला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्यातील कोराडी खापरखेडा या ठिकाणी कोणते विद्युत निर्मिती केंद्र आहे? कोणते आहे? औष्णिक. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी औष्णिक हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आजार विषाणूजन्य नाही? कोणता आजार आहे? क्षयरोग किंवा टी बी. ठीक आहे, क्षयरोग हा विषाणूजन्य नसून जीवाणूजन्य आहे, म्हणजे जीवाणूमुळे होतो. जीवाणूचं नाव आहे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. ठीक आहे, या जीवाणूमुळे क्षयरोग होतो. इतर जे रोग आहेत ते विषाणूमुळे होतात. पोलिओ हा पोलिओ नावाच्या विषाणूमुळे होतो. कोविड हा कोरोना नावाच्या विषाणूमुळे होतो आणि स्वाईन फ्लू हा इन्फ्लुएन्झा किंवा एच वन एन वन, ठीक आहे, एच वन एन वन या विषाणूमुळे होतो. आपलं मूळ उत्तर आहे विषाणूजन्य आजार कोणता नाही या ठिकाणी दिलेल्या पर्यायापैकी क्षयरोग. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे नाव पूर्वी काय होते? काय होते? ट्विटर. ठीक आहे, ट्विटरचे सध्याचे नाव आहे एक्स. ट्विटरचे नवीन नाव काय? एक्स. ओके, तर एक्सचे जुने नाव ट्विटर होते. ट्विटर एलन मस्क यांनी विकत घेतले व एक्स असे नाव त्याचे करण्यात आले. ठीक आहे, सध्या मालक कोण आहेत एक्सचे? Elon Musk. Okay, मुख्यालय आहे बघा सन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया, अमेरिका. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, संतोष चषक खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल. पर्याय क्रमांक ए फुटबॉल हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, गॅरी कास्पारोव हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? गॅरी कास्पारोव कशाशी आहे? बुद्धिबळ. ठीक आहे, बुद्धिबळाशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न आहे, मालदीव या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? कोणती आहे मित्रांनो? माले. माले ही मालदीव या देशाची राजधानी आहे. या ठिकाणी ढाका कोणाची राजधानी आहे? बांगलादेशची. मॉस्को कोणाची राजधानी आहे? रशियाची. जेरुसलेम कोणाची राजधानी आहे? इस्रायलची. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, भारतात जी एस टी टॅक्स केव्हा लागू झाला? केव्हा लागू झालेला आहे? दोन हजार सतरा, एक जुलै दोन हजार सतराला. ठीक आहे, भारतात जी एस टी हा टॅक्स लागू झालेला आहे. जी एस टीचा full form goods and service tax. कोणत्या घटना दुरुस्तीने हा कायदा लागू झाला जी एस टी कायदा? तर एकशे एकवी घटना दुरुस्ती. लक्षात ठेवायचं आहे, एकशे एकवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे असा प्रश्न विचारला जातो, तर जी एस टी. ठीक आहे, अलीकडेच जी एस टीमधील दोन स्लॅब दोन स्लॅब काढून टाकण्यात आलेले, ते किती टक्केचे स्लॅब काढून टाकण्यात आलेले मला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र असे महाराष्ट्रातील कोणत्या शहरास म्हटले जाते? कोणत्या शहरास म्हटले जाते? इचलकरंजी. ठीक आहे, कोल्हापूरमध्ये आहे इचलकरंजी. या शहराला मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात कोण आघाडीवर होते? तर गिरणी कामगार. पर्याय क्रमांक बी गिरणी कामगार हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, अनेर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? धुळे. पर्याय क्रमांक ए धुळे या जिल्ह्यात स्थित आहे. काळविटांसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न, जीवनसत्व अ चे शास्त्रीय नाव काय आहे? काय आहे? रेटिनॉल. पर्याय क्रमांक बी रेटिनॉल हे जीवनसत्व अ चे शास्त्रीय नाव आहे. रेटिनॉलच्या अभावाने कोणता आजार होतो? तर रातांधळेपणा. ठीक आहे, या ठिकाणी पर्याय क्रमांक ए थायमिन हे कशाचे शास्त्रीय नाव आहे? तर बी कॉम्प्लेक्समधील बी वन व्हिटॅमिन बी वनचे शास्त्रीय नाव आहे थायमिन. त्यानंतर बी सेवनचे शास्त्रीय नाव आहे बायोटीन. बी सेवनचे शास्त्रीय नाव आहे बायोटीन आणि बी थ्रीचे नाव आहे नायसिन. ठीक आहे, बी थ्रीचे नाव आहे नायसिन. मित्रांनो, जे बी जीवनसत्व आहे, बी जीवनसत्व त्याला बघा बी कॉम्प्लेक्स गट म्हटलं जातं. ठीक आहे, बी कॉम्प्लेक्स. ठीक आहे, अशा प्रकारे आपण सोळा महत्त्वाचे प्रश्न आणि त्यापैकी सोळा प्रश्नांमधून चाळीस ते पन्नास प्रश्न आपण जवळपास तुमचे कव्हर केलेले आहेत. हे सर्व प्रश्न गेल्या वर्षी विचारले होते, यावर्षी बरेच प्रश्न यापैकी रिपीट होतील. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.